नमस्कार मित्रमैत्रिणींनो, complete PSIR with Manjiri Joshi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत, मी तुम्हाला हे सांगणार आहे की political science and international relations, ज्याला आपण शॉर्टमध्ये PSIR म्हणतो, तो कायमच एवढा ट्रेंडिंग विषय का आहे, म्हणजे वैकल्पिक विषय एवढा ट्रेंडमध्ये का असतो नेहमी, किंवा जर आपण 2013पासूनचं UPSCचं सुधारित स्वरूपाचं पॅटर्न जर का बघितलं तर त्या पॅटर्नमधले आजपर्यंतचे म्हणजे 2000 साधारणतः 23पर्यंतचे बहुतांश जे टॉपर आहेत त्या टॉपर लोकांनी PSIR optional घेतलेला आहे. आणि कारण का PSIR optional होता आणि त्याच्यात त्यांना भरपूर मार्क्स मिळालेले आहेत 500पैकी, कारण 250-250 मार्काचे दोन पेपर असतात, तर 500पैकी त्यांना जवळपास 300-350 मार्क मिळालेले आहेत आणि म्हणूनच ते त्या टॉप रँकमध्ये आहेत असं चित्र आपण बघतो आहोत, म्हणजे बघितलेलं आहे आत्तापर्यंत. तर हे काय PSIR विषयाची अशी महती आहे? हे ठीक आहे की तो खूप ओव्हरलॅपिंग आहे. जसं सामान्य अध्ययन 2चा जो पेपर आहे तिथेही आपल्याला राज्यशास्त्र, राज्यघटना, भारताचं कारभार व्यवस्था ज्याला आपण गव्हर्नन्स म्हणतो, या सगळ्या विषयाचा अभ्यास तिथे म्हणजे याच्यात जे मुद्दे तेच मुद्दे आपल्याला अभ्यासावे लागतात आणि त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय संबंध आणि राजकारण यासारखा विषय तिथे ओव्हरलॅपिंग आहे. म्हणून एका एवढीच PSIRचं महत्त्व आहे का, तर नाही. PSIR या विषयाचं महत्त्व अजून खूप भरपूर मोठं आहे आणि तेच मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रमैत्रिणींनो, जर का तुम्ही हा PSIRचा सिलेबस कधी व्यवस्थित वाचला असेल तर तुमच्या लक्षात येईल की याच्यातला जो सुरुवातीचा पेपर आहे म्हणजे पेपर 1 मधला जो सेक्शन ए आहे ज्याचं नाव आहे पॉलिटिकल थिअरी किंवा राजकीय सिद्धांत ज्याला आपण म्हणतो, तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की हा जो पॉलिटिकल थिअरी नावाचा विषय आहे म्हणजे राज्यशास्त्र विषयाचे सिद्धांत असा हा जो विषय आहे, तर मुळात राज्यशास्त्र या विषयाचा उगम झालेला आहे तो तत्वज्ञान या विषयातून. तर त्यामुळे इथे या पेपर 1च्या सेक्शन ए मध्ये आपल्याला थोडा थोडा म्हणजे भरपूर, थोडा असं नाही पण थोडा डिटेलमध्ये या अर्थाने, पण थोडेसेच मुद्दे आपल्याला तत्वज्ञान या विषयाचे बघावे लागतात. आणि ते समजून घेणं म्हणजे असं काही खूप गूढ तत्वज्ञान असं नाही आहे, तर हेच आपल्या रोजच्या रोज जीवनात जे काही प्रश्न असतात तर त्याच्या अर्थाचे की माणसाचं आयुष्य सुखकर होण्यासाठी, इझी होण्यासाठी आजपर्यंत कसा कसा मनुष्य आपला समाज प्रगत होत गेला आहे, त्यात काय काय बदल घडले आहेत आणि मग तिथून राज्यशास्त्राची सुरुवात कशी झालेली आहे, तर या अर्थाने जो काही फिलॉसॉफिकल भरपूरसे मुद्दे आहेत, ते सगळे मुद्दे या पॉलिटिकल थिअरी शिकताना आपल्याला अभ्यासायला येतात. आणि मग याच्यातून आपला फायदा काय होतो, तर जर तुम्ही UPSCचाच परत एकदा पॅटर्न बघितला असेल तर UPSCचे जे निबंध आहेत तर ते निबंध सामान्यतः आपल्या रोजच्या रोज जगण्याशी निगडीत जे प्रश्न आहेत, जसं की शिक्षण असेल, रोजगार असेल, आरोग्य असेल, ज्याला आपण मूलभूत पायाभूत सुविधा किंवा मूलभूत गोष्टी म्हणतो, तर एक तर त्या मूलभूत विषयाशी संबंधित असतात, पर्यावरण वगैरे वगैरे, किंवा मग फिलॉसॉफिकल म्हणजे तत्वज्ञान विषयक निबंध UPSCने आतापर्यंत विचारलेले आहेत. आणि आता आपण MPSCचा अभ्यास करणार आहोत, तर आपण असं मानून चालतोय की UPSCने आजपर्यंत जे काही विचारलं ते आपण आपल्या डोळ्यासमोर आयडियल म्हणून एक डोळ्यासमोर ठेवू शकतो की या धर्तीवर, या लाईनवर आपण MPSCच्या परीक्षेची तयारी करू शकतो, कारण का सिलेबसमध्ये खूपच साम्य आहे दोन्हींच्या. तर मग म्हणून जर आपण UPSCचे आजपर्यंतचे निबंध बघितले तर ते त्याच्यात बहुतांश विषय हे फिलॉसॉफिकल विषयावरचे निबंध असतात. आणि मग मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की या पेपर 1 म्हणजे हा जो सेक्शन ए आहे याचा अभ्यास केल्यानंतर आपले बरेचसे ते विषय म्हणजे फिलॉसॉफिकलच्या एसे लिहिताना संबंधीचे जे काही विषय आहेत ते कव्हर होतात. त्याच्यानंतर याच पॉलिटिकल थिअरीमध्ये काही जे आपल्याला इथे त्यांनी आपल्याला हे Aristotle, Machiavelli, Hobbes, Locke, Jones नावाचे जे पाश्चात्य विचारवंत, पाश्चात्य राजकीय विचारवंत अभ्यासायला दिलेले आहेत, हे विचारवंतांचे बरेचसे विचार किंवा या विचारवंतांच्या बऱ्याचशा ज्या थिअरीज आहेत, बरेचसे जे सिद्धांत आहेत ते आपल्याला इथिक्स या विषयामध्ये म्हणजे नीतिशास्त्राच्या सामान्य अध्ययन 4च्या नीतिशास्त्राच्या टॉपिकमध्ये सुद्धा आहे. म्हणजे तिथे आपल्याला याचा फायदा, तिथे नीतिशास्त्राचे प्रश्नाची उत्तरं लिहिताना हे सगळं बरंचसं तिथे आपलं कव्हर होणार आहे. तर हे झालं निबंध आणि इथिक्सच्या संदर्भात. पण ओव्हरऑलच पॉलिटिकल सायन्स आपली कुठली समज डेव्हलप करतो, म्हणजे GS 2ला तर तो ओव्हरलॅपिंग आहे आणि त्याच्यानंतर GS 1, GS 3 आणि GS 4 या तीन विषयांना तो ओव्हरलॅपिंग आहे. निबंधाच्या पेपरला तो ओव्हरलॅपिंग आहे. निबंधाच्या पेपरमध्ये जर का आंतरराष्ट्रीय राजकारण, आंतरराष्ट्रीय संबंध किंवा राजकारणासंदर्भात कधी कधी एखादा एसे विचारतात, ते कधी कधी विचारतात, तर त्या म्हणजे UPSCला विचारलेला आहे, तर तिथेही आपला इंटरनॅशनल रिलेशन्सचा जो डीप अभ्यास आपण इथे या वैकल्पिक विषयात करणार आहोत तर ते सुद्धा आपल्याला तिथे कामी येणार आहे. तर हा तर झाला मुद्दा नंबर 1 की GSचे 1, 2, 3, 4 आणि निबंध.
यातल्या बऱ्याचशा मुद्द्यांना पॉलिटिकल सायन्स हा विषय ओव्हरलॅपिंग आहे, म्हणून तो नेहमी ट्रेंडमध्ये असणारा वैकल्पिक विषय आहे. पण फक्त ही एकच गोष्ट नाही आहे, तुम्हाला सगळीकडे हे ऐकायला मिळेल. आज मी तुम्हाला याबद्दलचे अजून काही इन्साईट देणार आहेत की का हा विषय अजून पण ट्रेंडिंगमध्ये आहे. त्याचं एक दुसरं कारण आहे, ते दुसरं कारण असं आहे की याच्यातले जे दोन्ही पेपरचे म्हणजे पेपर 1 अँड पेपर 2 मधले जे सेक्शन ए आहे, या दोन्ही पेपरमधले जो सेक्शन ए आहे हा सेक्शन ए टॉप आहे थेरीजचा, म्हणजे राज्यशास्त्राचे विविध जे सिद्धांत आहे त्याच्याशी डील करणारा हा टॉपिक आहे. आणि या टॉपिकचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यावर जे प्रश्न विचारले जातात ना, त्या प्रश्नाचं जे स्वरूप आहे ते बऱ्यापैकी ठरलेलं आहे. म्हणजे जर का आपण पास्ट इयर क्वेश्चन मागच्या वर्षांमध्ये येऊन गेलेले प्रश्न जर का आपण बघितले तर त्याच्यावरून कशा स्वरूपाचे प्रश्न आपल्याला विचारू शकेल UPSC किंवा MPSC याचा अंदाज आपल्याला येतो आणि या सेक्शन एचा अभ्यास करायला आपल्याला सोपा जातो. हे याचं एक अजून महत्त्वाचं की प्रश्नांचं पॅटर्न बऱ्यापैकी सेट आहे, त्यामुळे आपल्याला लक्षात येतं की कुठला टॉपिक किती डीपमध्ये अभ्यासायचा आहे आणि कुठल्या टॉपिकबद्दल थोडीफार माहिती घेऊन तो टॉपिक मग परीक्षेत जे काही येईल ते थोडं बहुत त्याच्यावर लिहायचं आहे. तर तो अंदाज इथे आपल्याला खूप व्यवस्थित येतो. आता परत एकदा याचं महत्त्व असं आहे, म्हणजे या सेक्शन एचा आपला जर अभ्यास व्यवस्थित झाला आहे असेल तर या दोन्ही पेपरमध्ये परत एकदा जो सेक्शन बी आहे, जसं की पेपर 1चा सेक्शन बी जो आहे तो भारतीय राज्यघटना, भारतीय जे ज्याला आपण गव्हर्नन्स किंवा कारभार व्यवस्था म्हणतो त्या संदर्भातला आहे. आणि पेपर 2चा जो सेक्शन बी आहे तो आहे इंटरनॅशनल रिलेशन्सचा किंवा भारताच्या आणि इतर देशांचे जे काही संबंध आहे त्या संदर्भात जे काही घडामोडी घडत असतात त्या संदर्भातला आहे. आता या दोन म्हणजे सेक्शन बीचं स्वरूप कसं आहे, ज्याला आपण डायनामिक म्हणतो, ते डायनामिक म्हणजे जे करंट अफेअरवर, करंट म्हणजे ज्या घडामोडी आहेत चालू घडामोडींवर अवलंबून असणारा असा हा सेक्शन बीचे टॉपिक्स आहेत.
पण मग याचा अर्थ असा आहे का की सेक्शन बीला आपल्याला खूप अभ्यास करावा लागतो? म्हणजे असं म्हणतात की पॉलिटिकल सायन्स हा खूप व्हास्ट विषय आहे. व्हास्ट म्हणजे खूप, म्हणजे त्याच्यात खूप अभ्यास करावा लागतो, खूप विविध गोष्टी अभ्यासाव्या लागतात. त्याच्यानंतर करंट अफेअर किंवा ज्या दैनंदिन घडामोडी आहे त्याची खूप माहिती असावी लागती, त्याच्यावर खूप कमांड असावी लागती, असं तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. पण मित्रमैत्रिणींनो, हे अर्ध सत्य आहे, हे पूर्ण सत्य नाही आहे. त्याचं कारण आहे की कुठल्याही करंट अफेअरच्या घटनेचं विश्लेषण करताना, मग ती भारतीय राजकारणाच्या संदर्भातली एखादी घडामोड असेल जिचं विश्लेषण आपल्याला पेपरमध्ये किंवा परीक्षेत उत्तर लिखाण करताना करायचं आहे, किंवा पेपर 2च्या आंतरराष्ट्रीय रिलेशन्ससारख्या एखाद्या ज्या काही दैनंदिन किंवा जी करंट अफेअरची घटना आहे, करंटमध्ये घडलेली घटना आहे, तिचं विश्लेषण करायचं असेल, ते विश्लेषण करताना आपल्याला सेक्शन ए मधल्या या थेरीजचा आधार घ्यावा लागतो. म्हणजे या सेक्शन बीच्या प्रश्नांची उत्तरं लिहिताना त्या उत्तरामध्ये जवळपास 70% जो भाग असतो ना, तो या फॅक्च्युअल थेरीजचा असतो. या थेरीज जर आपल्याला नीट कळलेल्या असतील आणि सुरुवातीला आपण त्या थेरीज मांडल्या, ॲनालिसिस करताना, विचारलेल्या प्रश्नाचं विश्लेषण करताना आपल्याला जे काही सांगायचं आहे त्या उत्तरामध्ये, ते सांगताना आपण जर का या थेरीजचा आधार घेऊन ती जी काही करंट अफेअर्सची घटना आहे तिचं विश्लेषण केलं आणि फक्त मग उरलेल्या 30% आपण ती जी काही घडलेली घटना आहे तिच्याबद्दल माहिती दिली, म्हणजे 70% हा थेरीचा भाग जो की आपण ऑलरेडी सेक्शन ए मध्ये अभ्यासलेला आहे, आणि फक्त 30% जी काही त्याच्याबद्दलची ती जी घटना घडली त्याच्याबद्दलची माहिती, म्हणजे ज्याला आपण डायनामिक पार्ट म्हणतो, तेवढी आपल्याला माहिती असेल तरीसुद्धा आपलं उत्तर लिखाण व्यवस्थित होऊ शकतं. म्हणजे ही जी पॉलिटिकल सायन्सबद्दल वारंवार म्हटलं जातं की तो खूप डायनामिक विषय आहे, त्याच्यामध्ये दैनंदिन घडामोडींच्या बाबतीत खूप अपडेट राहावं लागतं, तर ते अपडेट राहणं हे ठीक आहे. आता आपण अभ्यास करतो म्हटल्यावर तेवढी आपल्याला समज आलेली असते की पेपर वाचताना आपण व्यवस्थित वाचतो, पण म्हणून वाचलेल्या प्रत्येकच गोष्टी आपल्याला माहितीच असल्या पाहिजे किंवा त्याच्यावर म्हणजे पेपर उत्तर लिखाणामध्ये ते आलंच पाहिजे असं जरुरी नाही आहे. कारण का शेवटी आपण एखाद्या करंट घटनेचं विश्लेषण करताना, त्याच्याबद्दलचं आपलं मत मांडताना त्या मताला काहीतरी आधार असला पाहिजे, तो आधार आपल्याला या थेअरीच्या पेपरमधनं मिळतो. त्यामुळे इथलं उत्तर लिखाण सेक्शन बीचे, मग ते आंतरराष्ट्रीय संबंधासारखा विषय असेल किंवा इंडियन पॉलिटी, भारतीय राज्यघटना आणि त्या संदर्भातला असो, ते विश्लेषण करायला आपल्याला सोपं होतं. म्हणजे पॉलिटिकल सायन्सबद्दल जे म्हटलं जातं की तो खूप डायनामिक आहे, तर हे अर्धसत्य आहे. आपण जर व्यवस्थित सिलेबसच्या अकॉर्डिंग अभ्यास केलेला असेल तर आपल्याला खूप करंट अफेअर्सची गरज पडत नाही. जी काय थोडीफार माहिती आपल्याला आहे आणि हे जे काही आपण थेअरीमध्ये व्यवस्थित शिकलेलो आहे त्याच्या आधारे आपण व्यवस्थित उत्तर लिखाण करू शकतो. त्यामुळे सुद्धा आणि मग यामुळे काय होतं, जे विद्यार्थी या थेअरीचा अभ्यास व्यवस्थित करतात आणि मग त्याच्या आधारे सेक्शन बीच्या प्रश्नांचं उत्तर लिखाण करता, त्यांचं उत्तर लिखाण हे ऑथेंटिक होतं आणि मग त्यांना PSIRमध्ये जास्त मार्क मिळतात. म्हणून आपल्याला बरेचसे टॉपर लोक PSIRमध्ये 300-350 मार्क सहज घेताना दिसतात UPSCमध्ये, कारण हे सेक्शन E आणि सेक्शन बी एकमेकांशी खूप परस्पर संलग्नित आहेत आणि त्यामुळे त्याचा अभ्यास करणं सोपं झालेलं आहे. ही PSIRची अजून एक खासियत. त्याच्यानंतर अजून एक याच्याबद्दलची महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे मग सेक्शन ए असो किंवा सेक्शन बी असो, विशेषतः सेक्शन बी सारखा जो डायनामिक प्रकार, ज्याला आपण डायनामिक म्हणतो, डायनामिक माहितीवर आधारित जो हा सेक्शन बी आहे, याच्यात जे प्रश्न विचारले जातात ना, त्या प्रश्नांचे टॉपिक किंवा त्या प्रश्नांचा जो पॅटर्न आपण म्हणू शकतो किंवा त्या प्रश्नांची जी डेप्थ आहे की प्रश्न किती खोलवर जाऊन विचारणार आहेत, त्याची जी डेप्थ आहे ना ती बऱ्यापैकी ठरलेली आहे. जर का आपण UPSCच्या लाईनवर बघितलं म्हणजे समजा भारत म्हणजे आता समजा सेक्शन बी मधला एक टॉपिक आपण बघूया की युनियन अँड स्टेट गव्हर्नमेंट म्हणजे काय, केंद्र आणि राज्य सरकार. केंद्र आणि राज्य सरकार हा विषय आहे. आता हा विषय खूप मोठा आहे. केंद्र सरकारबद्दल काही प्रश्न विचारला जाऊ शकतो, राज्य सरकारवर पण खूप काही प्रश्न विचारला जाऊ शकतो. पण तुम्ही जर का आत्तापर्यंतचे जुने प्रश्न वाचले तर तुम्हाला लक्षात येईल की यातले जे सिलेबसमध्ये त्यांनी प्रिस्क्राईब केलेले आहे त्यातल्या फार थोड्याच विषयांवर प्रश्न आलेले आहेत आणि त्या प्रश्नांचं पॅटर्न पण बऱ्यापैकी सेट आहे. म्हणजे अचानक तुम्हाला काहीतरी असा खूप जगावेगळा प्रश्न UPSC विचारेल किंवा MPSC विचारेल असं नाही आहे. आपण जर का जुने प्रश्न अभ्यासले आणि जुन्या प्रश्नांचा नीट सराव केला तर परीक्षेत जो काही प्रश्न येईल त्याचं उत्तर आपण आरामात देऊ शकतो, कारण प्रश्नाच्या पॅटर्नमध्ये ते फार छेडछाड करत नाही. प्रश्नांचं पॅटर्न ते बऱ्यापैकी दरवर्षी म्हणजे काय म्हणता येईल, त्याची जी डेप्थ आहे किंवा पॅटर्न आहे किंवा त्या प्रश्नांची जी लाईन आहे, सिलेबसच्या ज्या लाईनवर ते प्रश्न विचारतात, सिलेबसच्या ज्या रेफरन्सवर ते प्रश्न विचारतात ते बऱ्यापैकी सेट आहे.
त्यामुळे तो पण आपला एक PSIR ऑप्शनलमध्ये फायदा होतो. त्यानंतर अजून एक ह्याच्याबद्दलचं हे मी सांगितलं की थेरीवर कमांड असली पाहिजे, हे एक PSIRचं ठरलेलं आहे. तर त्यामुळे PSIR म्हणजे PSIR हा जो ऑप्शनल विषय आहे याच्याबद्दलचा हा त्यातल्या त्यात एक गैरसमज आणि त्यातल्या त्यात एक त्या विषयाबद्दलचं नेहमी पॉझिटिव्ह असलेली अफवा, हे दोन्ही मला तुम्हाला इथे सांगावंसं वाटलं आजच्या लेक्चरमध्ये. एक ही अफवा की पॉलिटिकल सायन्स हा खूप व्हास्ट विषय आहे आणि मग एवढा सगळा अभ्यास करत बसायचा का, तर तुम्ही याबद्दल निश्चिंत राहा, आपल्याला खूप अभ्यास करायचा नाही आहे. आपल्याला सिलेबसमध्ये जे सांगितलेलं आहे मुद्देसूद फक्त तेवढ्याच गोष्टींचा अभ्यास करायचा आहे. तर ही जी पॉलिटिकल सायन्सबद्दलची ही जी नकारात्मक बाजू आहे की खूप व्हास्ट आहे, करंट अफेअरवर खूप कमांड लागते, विशेषतः आंतरराष्ट्रीय घडामोडी ज्या आहेत त्याचा तो खूपच अभ्यास करावा लागतो, प्रत्येक देशाचे संबंध, प्रत्येक देशाचा एकमेकांसोबत असलेला संबंध डीपमध्ये अभ्यासावा लागतो, तर असं काहीही नाही आहे. ठीक आहे. तर ही जी एक निगेटिव्हिटी आहे ही मला दूर करायची आहे. आणि ही एक जी PSIR बद्दलची पॉझिटिव्हिटी आहे की PSIR हा खूप ओव्हरलॅपिंग आहे, तर फक्त एवढाच एक प्लस पॉईंट नाही आहे की तो ओव्हरलॅपिंग आहे, अजून पण पॉलिटिकल सायन्सचा प्लस पॉईंट हा सुद्धा आहे की फक्त ओव्हरलॅपिंग हा तर फक्त एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा आहे की पेपरचा पॅटर्न बऱ्यापैकी सेट आहे. पेपरमध्ये जे प्रश्न विचारतात त्या प्रश्नांची जी लाईन आहे, त्याची जी डेप्थ आहे ती बऱ्यापैकी सेट आहे, ती बऱ्यापैकी मेंटेन आहे. त्यामुळे जुन्या प्रश्नांचा जर आपला व्यवस्थित अभ्यास असेल तर आपण आरामात PSIRचे प्रश्नांची उत्तरं सहजपणे देऊ शकतो आणि त्यामुळेच हा सगळ्यात जास्त ट्रेंडिंग विषय आहे. तर अजून या विषयासंदर्भात तुम्हाला जे काही प्रश्न असतील, जे काही तुमच्या शंका असतील तर ते तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की विचारा आणि आपण परत भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये.